नमस्कार, Shloku Shattu Family चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. दादाच्या घरच्या इंटिरियरचं काम झाल्यानंतर पहिल्यांदाच आम्ही दादाच्या घरी गेलो होतो. निमित्त होतं दक्षच्या बड्डेचं. बड्डेच्या आदल्या रात्रीच आम्ही पोहोचलो होतो. रात्री बारा वाजता केक कट करण्याचं आमचं प्लॅनिंग होतं.
च्या बड्डेचं बिफोर बड्डे आम्ही आलेलो आहोत. ए, हा फ्रीजमध्ये बघ ना, केक राहतोय का बाबा इथून. तर आम्ही आलोय ह्याच्या दक्षच्या बड्डेसाठी. बड्डे आहे उद्या खरं तर, पण आम्ही आज आलो सेलिब्रेट करायला. हे बघा, इथे मीनूने बनवलेले आहेत K F C style chicken nuggets. हे आपले लॉलीपॉप इथे रेडी झालेले आहेत. तर हे टेस्ट करून बघूया. तर इथे मस्त चिकन नगेट्स आणि लॉलीपॉप आमचे खाऊन झालेले आहेत. आणि इथे बघा, मस्त आमच्या दादानी काळं मटण केलेलं आहे, असं घट्ट मस्त पैकी. ते आता मी आता आम्ही डीमार्टला जातोय. आल्या तर मटण रेडी आहे. हे स्टार्टर आमचं खाऊन झालेलं आहे. ते भाताचा कुकर आमचा आता होतोय, चालू आहे. आणि इथे भाकऱ्या पण आपल्या रेडी आहेत. तर आता वाजलेत साडेनऊ, आम्ही डीमार्टला निघतोय. चला बाय, आम्ही येतो जाऊन. इथे छान क्यूट असे छोटे छोटे कप आहेत जे चहासाठी असतात. मला वाटतं एक कप आहे बावीस रुपयाला. असे छान मेसेज लिहिलेले हे कप्स आहेत. मेसेजेस बघा छान छान आहे त्याच्यावर लिहिलेले.
ह्या कप्सची किंमत आहे फोर्टी रुपीज आहे आणि ट्वेंटी नाईनला मिळणार आहे. हे असे छान फूड कंटेनर आहेत नव्याण्णव रुपयाला, रिझनेबल प्राइस आहे. स्कूल चालू होणार आहेत तर बॅग्स पण आहेत इथे, स्कूल बॅग.
हे बघ, मस्तच आहे ना, नव्वद रुपयाला.
अच्छा, कंपास बॉक्स आहेत. आता शाळा चालू झाल्यात तर आता शाळा चालू होणार तर बॅग्स, डब्बे, कंपास बॉक्स सगळं अवेलेबल आहे इथे. टिफिन बॉक्स रिझनेबल रेट आहेत, एकशे एकोणतीस रुपये. टिफिन बॉक्स आणि वॉटर बॉटल पण आहे. हे आहे एकशे एकोणपन्नासला. इथे थोड्या चांगल्या प्रकारचे हे आहे lunch box. U S B fan आहे लेडीजसाठी, हा किचनमध्ये यूज करायला खूप छान आहे. वन सिक्स्टी नाईनचा. नोटबुक्स, वॉटर बॉटल आहे. छोट्यांपासून मोठ्यांपर्यंतच्या वॉटर बॉटल आहेत. ते भांडी पण छान आहेत. हे चारशे नव्याण्णव रुपयाला आहे आणि हेवी आहे. आणि ही कढई पण खूप हेवी आणि चांगली आहे.
सोन्याच्या सोन्याचं हे ताट वाटी आपण पेला घेऊ शकतो, सेट करू शकतो एक छान, कारण की ह्याच्यामध्ये तुम्हाला वाटी मिळते, ती आहे सेवन्टी नाईनची. ताट घेतलं तर ते आहे वन नाईन्टी नाईन. चमचे घेतले तर ते आहेत बापरे टू सिक्स्टी नाईनचे. आणि असा एक छोटा पेला आहे एटी नाईनचा. हा कितीला आहे ताट मेनू?
Three ninety nine.
एक ताट आहे, असा सेट करू शकतो. छोटे बाउल पण मस्त आहेत, भाजी काढून ठेवायला वगैरे ना.
स्मिता ताईला द्यायला,
हा
स्मिता ताईला द्यायला.
इथे ही सगळी ही भांडी आहेत. आहे ब्लॅक पर्ल मध्ये थ्री थर्टी नाईनचं छोटंसं पातेलं आहे. छोटीशी कढई, क्यूट आहे ना. कितीला आहे बघ, मस्त आहे कुकर ना, वेगळा शेप आणि प्राइस आहे का,
छोटसच नेमका गेलीये. छान आहे तो.
किती लिटर काय.
काय माहिती, ते पण नाही खायचं. ह्याची पाहिजे.
एवढी कढई चारशे नव्याण्णव म्हणजे ऑलमोस्ट पाचशे रुपयाला. आणि हे विदाऊट कानाची कढई पण पाचशे रुपये आहे.
भांड चहासाठी वगैरे घेऊ ना एखादी अशी ॲल्युमिनियम मध्ये बघ.
बॉटलमध्ये पण इथे वेगवेगळ्या व्हरायटी आहेत. विद्यार्थ्यांना लागणारे पेन, पेन्सिल, रबर सगळं इथे अवेलेबल आहे. चला आता Dmart बंद व्हायची वेळ आली. लाईटी पण त्यांनी हळूहळू बंद केल्यात. चला अकरा वाजलेत.
त्याच्यामुळे आम्ही पण आता काढता पाय घेतलाय. तर हळूहळू Dmart बंद झालंय. कुठले? हां हां मस्त आहे ते. ही वाली बघू शकता, हळूहळू सगळं Dmart रिकामं झालेलं आहे. हो, अशा तऱ्हेने साडे अकरा वाजलेले आहेत आणि आता आम्ही डीमार्टची खरेदी करून घरी चाललेलो आहोत. तर हे मुलं आता जेवायला बसलेत, मटण भाकरी, आणि मी पण आता जेवते मस्त मटण भाकरी. या जेवायला सगळ्यांनी. मस्त असे आम्ही केक, फ्रूट केक आणि रबडी मावा केक आमच्या भाच्याच्या बड्डेसाठी आणलेले आहेत. आणि आता वाजलेले आहेत बारा दहा आणि आता आम्ही कापणार आहोत बड्डेचा cake. Happy birthday dear Daksh, happy birthday to you, God bless you, may God bless you, happy birthday.
आज बड्डेच्या दिवशी छान छान केक कापून मुलांना सगळ्यांना सोबत घेऊन जाणार होतो स्नॅक्स पार्टी करायला.
To you, God bless you, may God bless you, happy birthday dear Daksh.
असं तुम्हाला फोन करते.
इकडे बघ, स्माईल वाला. हा हा हे माझा.
आज आम्ही Dakshच्या बर्थडे पार्टीसाठी इकडे एक आमच्या इकडे न्यू पनवेलला कामधेनू म्हणून एक फूड कॉर्नर बोलू शकतो आपण. तसा खूप छान आहे, तुम्ही आता बघू शकता आणि कधी येऊ शकता. इथे तुम्हाला चाट कॉर्नर आहे, then there is a sandwich corner, South Indian vada, all that things you can buy here.
तर तर इथे हे आलेलं आहे आपलं टोकरी चाट आलेला आहे.
मुलांनी पण त्यांना जे जे म्हणजे चाट आवडतात इथे मागवले आणि मस्त वेगवेगळ्या या पदार्थांचा त्यांनी आनंद घेतला आणि अशा प्रकारे मस्त Dakshचा बर्थडे छान सेलिब्रेट झाला.
तर हळूहळू आपले एक एक पदार्थ येत आहेत.
रगडा पॅटी.
फुंकर मार ना मग, फुंकर मार.
हे आहे चीज ग्रिल सँडविच.
येणाऱ्यांना स्टॉप घ्यायला लागतं.
ते आता आलेले आहे व्हेज क्रिस्पी. हे आलेले आहेत आता नूडल्स. एकावर एक मुलांच्या आवडीच्या वस्तू, पदार्थ येत आहेत इथे.